पुसदचे तत्कालीन ठाणेदार उमेश बेसरकर यांचं हृदयविकाराने दुर्दैवी निधन. पुसद शहर पोलीस स्टेशन येथून सुमारे 1.5 ते 2 महिन्यांपूर्वी मारेगाव येथे बदली झालेल्या पुसदचे तत्कालीन ठाणेदार उमेश बेसरकर यांना आज दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुर्दैवी निधन झाले असल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे मारेगाव येथे बदली झालेले पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांना आज सकाळपासून अस्वस्थ जाणवत होते. त्यांनी तात्काळ वणी येथील रुग्णालय गाठले, परंतु त्या ठिकाणी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला व यामध्येच त्यांचे दुर्दैवी निधन झाले. पुसदचे तत्कालीन ठाणेदार उमेश बेसरकर यांनी पुसदमध्ये सुमारे 2 वर्ष पोलीस सेवा दिली होती. ते कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सदैव सक्त आणि तत्पर होते. आपल्या मनामिळाऊ स्वभावामुळे पोलीस अधिकारी, कर्मचारी व सर्वसामान्यांच्या मनात त्यांनी घर केले होते. पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्या चाहत्या वर्गामध्ये हळहळ व्यक्त केल्या जात आहे. या घटनेमुळे बेसरकर कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो, हीच आपल्या चॅनलमार्फत ईश्वरचरणी प्रार्थना. ओम शांती.